लंडनच्या आकाशात काळे ढग दाटले होते आणि त्याच ढगांमधून एक विमान उडत होतं. विमानात हॉलिवूडचा superstar Gregory Peck seat belt लावून बसला होता. त्याचा चेहरा अगदी शांत दिसत होता, पण आतून तो खूप अस्वस्थ होता. तेवढ्यात विमान हादरलं आणि जोरदार आवाज झाला. खिडकीतून बाहेर पाहिलं तर इतका प्रकाश होता की बघणाऱ्यांचे डोळे अंधारले. त्या विमानावर वीज कोसळली होती. प्रवासी ओरडायला लागले, ऑक्सिजन मास्क खाली पडायला लागले. ग्रेगरी पेकने सीट घट्ट पकडली आणि मनात एकच विचार केला, मी ही फिल्म साईन करून चूक तर नाही ना केली. ती फिल्म म्हणजे the omen. ही सुरुवात होती त्या श्रापाची, जो या फिल्मच्या लिखाणापासूनच या फिल्म सोबत जोडला गेला होता. जो जो या फिल्ममध्ये काम करत होता त्याच्यासोबत अशा आणि यापेक्षा भयंकर घटना घडल्या होत्या. ही स्टोरी आहे हॉरर फिल्म ओमेनच्या खऱ्या श्रापाची. त्याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. एकोणीसशे सत्तरच्या काळात हॉलिवूडमध्ये हॉरर फिल्मचा जबरदस्त ट्रेंड आला होता. एक्झॉर्सिस्ट सारख्या फिल्म्सनी बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला होता. याच दरम्यान एक नवीन प्रोजेक्ट जाहीर झाला, the omen. एक जोडपं नकळत एका असा मुलाला दत्तक घेतं जो खरं तर अँटी क्राइस्ट म्हणजे शापित असतो. अशी बेसिक स्टोरी लाईन या मूवीची होती. पण या मूवीमधल्या हॉरर सीन्सपेक्षा हॉरर घटना या मूवीच्या लिखाणासोबतच सुरू झाल्या. या मूवीचे स्क्रीन रायटर डेव्हिड स्लेटझर जेव्हा स्क्रिप्ट ड्राफ्ट घेऊन लंडनला विमानाने निघाले तेव्हा त्यांच्या फ्लाईटवर सुद्धा वीज कोसळली. काही दिवसांनी या फिल्मचा स्टार ग्रेगरी पेकच्या विमानावरही वीज कोसळली, जे तुम्हाला मी आधी सांगितलं. पण हे इथेच थांबलं नाही. ग्रेगरी पेकला आणखी एका फ्लाईटमध्ये विजेचा धक्का सहन करावा लागला. या मूवीशी जोडलेल्या लोकांसोबत तीन वेळा एकाच प्रकारच्या घटना घडल्या. हा फक्त योगायोग होता की आणखी काही माहित नाही, कारण ही फक्त सुरुवात होती. सगळ्यात भयंकर घटना घडली एका प्लेन क्रॅशच्या ट्रॅजेडीमुळे. फिल्म मेकर्सने एरियल शॉटसाठी एक प्रायव्हेट प्लेन भाड्याने घेतलं होतं, पण ऐनवेळी ती बुकिंग रद्द झाली. मग क्रूने दुसरं विमान अरेंज केलं. पण धक्कादायक गोष्ट अशी की ज्या पहिल्या विमानाला त्यांनी नाकारलं होतं ते टेक ऑफ नंतर लगेचच क्रॅश झालं. रस्त्यावरून जाणारी एक कारही त्याच्या खाली आली. विमानातील आणि कारमधील सगळी माणसं मेली. जर द ओमेनचा क्रू त्या विमानात असता तर ही फिल्म कधीच बनली नसती. पण हा शाप इथेच थांबला नाही. Special effect designer George Richardson, ज्याने फिल्ममधला एक आयकॉनिक सीन डिझाईन केला होता, त्याच्यासोबत तर खरंच भयंकर गोष्ट घडली, ज्याच्यावर तुम्ही विश्वासच ठेवणार नाही. फिल्म रिलीज झाल्यावर तो आपल्या गर्लफ्रेंड सोबत नेदरलँड्समध्ये फिरायला गेला, पण तिथे त्यांच्या कारचा अपघात झाला. रिचर्डसन तर वाचला, पण धक्कादायक गोष्ट अशी की त्याच्या गर्लफ्रेंडचं मुंडकं पूर्णपणे कापलं गेलं. अगदी तसंच जसं त्या फिल्ममध्ये आयकॉनिक सीनमध्ये कापलं जातं. सगळ्यात हैराण करणारी गोष्ट काय, जिथे हा अपघात झाला तिथे जवळच एक साईन बोर्ड होता आणि त्यावर लिहिलं होतं Omen sixty six point six kilometres. सहाशे सहासष्ट हा अँटी क्राइस्ट नंबर म्हणजे राक्षसांचा नंबर आहे.
पुन्हा हा फक्त योगायोग होता का माहीत नाही, पण सगळ्यात भयंकर गोष्ट अशी की हे अपघात काही रॅन्डम वाटत नव्हते. जणू प्रत्येक घटना फिल्मच्या थीमला रिफ्लेक्ट करत होती. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर फिल्ममध्ये एक सीन आहे जिथे लहान मुलगा कारमध्ये असताना बाहेरची माकडं प्रचंड हिंसकपणे वागतात. शूटिंगच्या वेळी या प्राण्यांचं वागणं नियंत्रित करणं कठीण होत होतं, पण नंतर जे झालं ते आणखीनच धक्कादायक होतं. झूचा एक कर्मचारी जो या प्राण्यांना सांभाळायचा तो सिंहाच्या पिंजऱ्यात मृत अवस्थेत सापडला. मग या मूवीशी जोडली गेली I R A बॉम्बिंगची गोष्ट. त्यावेळी लंडनमध्ये काही बॉम्बस्फोट झाले, ज्यांना I R A bombings म्हणून ओळखलं जातं. Gregory Peck आणि आणखी एक क्रू मेंबर दोघंही जवळच्या हॉटेल्समध्ये होते आणि हे बॉम्बस्फोट त्याच हॉटेल्सच्या आसपास झाले, पण दोघंही चमत्काराने वाचले. विजांचे हल्ले, विमान अपघात, बॉम्बस्फोट, प्राण्यांचं हिंसक वर्तन या सगळ्या गोष्टी एकाच चित्रपटाशी कशा काय जोडल्या गेल्या? विज्ञान म्हणतं हा योगायोग आहे, पण काही जण म्हणतात नाही, हा वाईट शक्तींचा खेळ होता. प्रोड्युसर हार्वी यांनी तर म्हटलं, मी कधीच बायबल जवळ ठेवायचो नाही, पण द ओमेनच्या शूटिंग नंतर मी एक बायबल नेहमीच जवळ ठेवायला लागलो. आता प्रश्न असा आहे की हे सगळं फक्त योगायोग होता की खरंच the Omen मूवीवर काहीतरी भयंकर शाप होता? तुम्हाला काय वाटतं, या मूवीवर शाप होता का की फक्त मार्केटिंगसाठी केलेली ही स्टंटबाजी असू शकते? जे काही असेल, पण आजही जेव्हा the Omen मूवीचा उल्लेख होतो तेव्हा फक्त चित्रपटाचीच नाही तर त्याच्याशी जोडलेल्या या शापाचीही चर्चा होते. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.